नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून निकराचे प्रयत्न, प्रचारात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. तामिळनाडूत सत्ता स्थापनेसाठी शशिकला आणि पन्नीरसेल्वम गटाचे दावे प्रतिदावे सुरू, चित्र अद्याप अस्पष्ट. काश्मीरमध्ये स्थानिकांच्या आक्रमक वागणुकीमुळे बळींच्या संख्येत वाढ होत असल्याचा लष्कर प्रमुखांचा आरोप. सर्वोच्च न्यायालयात पाच न्यायाधीशांची नियुक्ती. भारतीय स्टेट बँकेत तिच्या पाच सहयोगी बँकांच्या विलिनीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि अहमदनगर जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात दारू निर्मिती प्रकरणी पोलीस कारवाई सुरू. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान होत आहे. अहमदनगर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या बहात्तर आणि पंचायत समितीच्या एकशे चव्वेचाळीस जागांसाठी आज सकाळी साडेसात वाजता मतदान सुरू झालं. या ठिकाणी जिल्हा परिषदेत बहात्तर जागांसाठी तीनशे पाच तर पंचायत समितीच्या एकशे चव्वेचाळीस जागांसाठी पाचशे एक्केचाळीस उमेदवार रिंगणात आहेत. हिंगोली जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या बावन्न गटांसाठी आणि पंचायत समितीच्या एकशे चार गणांसाठी मतदान होत आहे. त्यासाठी एकूण सहाशे एकाहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यात पंचावन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे दहा पंचायत समिती गणांसाठी एकूण सातशे चौतीस उमेदवार रिंगणात आहेत. बीड जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या साठ आणि पंचायत समितीच्या एकशे वीस जागांसाठी मतदान सुरू आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी एकूण नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. दुसऱ्या टप्प्यात एकवीस फेब्रुवारीला अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठीही येत्या एकवीस तारखेला मतदान होणार आहे. मतदानासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मतदान शांततेत व्हावं यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे.
गडचिरोली जिल्ह्यात मतदानाची दोन टप्प्यात विभागणी केली असल्यानं या जिल्ह्यात आज आणि एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिली आहे. औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यातल्या रघुनाथपूर या पाचशे मतदार असलेल्या गावानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. नांदेड जिल्ह्यात उमरी तालुक्यात बोथी, तुराठी, सावरगाव, मोखांडी आणि बितनाळ या पाच गावांनी रस्त्याच्या मागणीसाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. खुलताबाद तालुक्यात वेरूळ इथल्या चार मतदान केंद्रांवर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी आणि कर्मचारी म्हणून सर्व महिलांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अंजली धानोरकर यांच्या पुढाकारानं हा प्रयोग केला जात आहे. राज्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून प्रचारात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
मुंबईतल्या सामान्य माणसाचा गेल्या काही वर्षामध्ये विकास झालेला नाही, तर केवळ नेत्यांचा विकास झाला, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते मुंबईत घाटकोपर इथं प्रचारसभेत बोलत होते. मुंबईच्या विकासाकरता योग्य माणसाच्या हातात महापालिकेची सत्ता द्या, असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईतल्या रस्त्यांच्या दुर्दशेला नेत्यांचा भ्रष्टाचार जबाबदार आहे, असा आरोप त्यांनी केला. विमुद्रीकरण आणि महापालिकेचा काय संबंध, शिवसेना विकास कामांबद्दल का बोलत नाही, असा खडा सवाल त्यांनी केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी फडणवीस यांची रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण इथंही प्रचारसभा झाली. कोकणच्या विकासासाठी पर्यटन, प्रक्रिया उद्योग यासाठी सरकारनं विशेष धोरणं आखली आहेत. या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक पातळीवरही भाजपाला सत्ता द्या, असं आवाहन त्यांनी केलं.
या ठिकाणी देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे, ते पैसा द्यायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, ते पैसा द्यायला तयार आहे. पण जिल्हा परिषदेमध्ये जर तंगड्यात तंगडी अडकून राहिली तर तो पैसा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. जिल्हा परिषदेमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचंच एकाकी सरकार आलं पाहिजे. पंचायत समित्या सगळ्या आपल्याच हातात आल्या पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी निवेदन करायला आलो आहे की या निमित्ताने एकवीस तारखेच्या निवडणुकीमध्ये एक असं परिवर्तन करा की ही जिल्हा परिषद एक हाती भाजपच्या हातामध्ये द्या. तुम्ही आम्हाला जिल्हा परिषद द्या, आम्ही तुम्हाला विकास देऊ.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथंही फडणवीस यांची प्रचारसभा झाली. दोन हजार तेरा पर्यंत राज्यातले सगळे जिल्हे स्मार्ट जिल्हे करू, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
रेल्वेमंत्री सुरेश प्रभू देखील यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपा आणि रिपाई युतीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पनवेलमध्ये उलवे इथं सभा झाली. मुंबईच्या जवळ असूनही रायगड जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. प्रस्थापित पक्षांच्या कारकिर्दीत जनतेला अनेक सोयी सुविधांपासून वंचित राहावं लागलंय, अशी टीका त्यांनी यावेळी केली. शिवडी ते न्हावाशेवा सागरी पूल गेले वीस वर्ष केवळ कागदावरच होता, मात्र भाजपाच्या माध्यमातून तो लवकरच पूर्ण होणार आहे, असं ते म्हणाले. नवी मुंबईतलं प्रस्तावित विमानतळ ठरलेल्या कालावधीत पूर्ण करण्याचा आपला मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला नोटाबंदीचा निर्णय योग्य असून भविष्यात त्याचा फायदा गरीब जनतेला होणार आहे, असं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. मुंबईत वरळी इथं झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. वरळीची बीडीडी चाळ म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा कणा आहे. दलित चळवळीचा उगम या भागातून झाला आहे, असं ते म्हणाले. रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला इथली जनता नक्कीच निवडून देईल, असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाकडून जनतेला फक्त आश्वासनांचं गाजरच दाखवण्यात आल्याचा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. ते पुण्यात प्रचारसभेत बोलत होते. शिवसेनेची बांधिलकी थेट जनतेशीच आहे, असंही ते म्हणाले. हिंदुत्वावर आधारित युती तोडण्याची शिवसेनेची इच्छा नव्हती, असं सांगत यापुढे युती न करण्याचे संकेतही त्यांनी दिले. पुणे पिंपरी चिंचवड इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिवसेनेला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. भाजपानं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे देशात अच्छे दिन अजूनही आलेले नाहीत. आता संपूर्ण महाराष्ट्र विदर्भासह भाजपमुक्त होईल तेव्हाच अच्छे दिन यायला सुरुवात होईल, असं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराकरता झालेल्या जाहीर सभेत ते नागपुरात बोलत होते. नागपुरात ठेकेदार, दलाल आणि कमिशनवाल्यांचंच राज्य आहे, असा आरोप त्यांनी केला. ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या परप्रांतीयांमुळेच मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि सरकार त्यांचंच लांगुलचालन करत आहे, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. ठाणे जिल्ह्यात दिवा इथं झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. विमुद्रीकरणानंतर देशातल्या आर्थिक, सामाजिक परिस्थितीत कोणताही फरक पडलेला नाही, असंही ते म्हणाले. निवडणुकीत सर्रास रोकड उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेनं आपला गलथान कारभार बाळासाहेबांच्या फोटोमागे लपवू नये, असा टोलाही त्यांनी लगावला. मतदारांच्या बेसावध आणि अविचारी वर्तनावर बोट ठेवत निवडणुकीच्या निमित्तानं योग्य प्रकारे व्यक्त होण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. शिवसेना आणि भाजपानं प्रचाराची पातळी सोडली असून त्यांचे नेते एकमेकांवर अत्यंत हीन दर्जाची टीका करत असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही हा प्रकार आवडला नसता, असं काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी म्हटलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ठाण्यात आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. भाजपानं सरसकट गुंडांना पक्षात घेतल्यामुळेच भिवंडीतील घटना घडली, असेच प्रकार राज्यातही घडू लागतील, असंही ते यावेळी म्हणाले.
मुंबईत दहिसर इथं भाजपा, रिपाई, रासप आणि शिवसंग्राम पक्ष यांच्या महायुतीची प्रचारसभा झाली. या प्रचारसभेला केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला, खासदार गोपाळ शेट्टी, आमदार मनीषा चौधरी आणि महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी यावेळी गुजरातच्या विकासाचा दाखला देत परिवर्तन घडवण्यासाठी भाजपाच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. मुंबईच्या जनतेनं महानगरपालिका निवडणुकीतही भाजपाला निवडून देऊन विजयाची हॅट्रिक करायला मदत करावी असं खासदार गोपाळ शेट्टी यांनी सांगितलं. दोन हजार एकोणीसमध्ये होणाऱ्या निवडणुकांपूर्वीच दहिसर मेट्रोचं काम पूर्ण होऊन आपल्याला त्यातून प्रवासाची संधी मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिवसेनेला पारदर्शक व्यवहार नको होते म्हणून त्यांनी युती तोडली असा आरोप आमदार मनीषा चौधरी यांनी केला. भाजप आणि शिवसेनेनं महापुरुषांची नावं गरजेनुसार वापरली आहेत, मात्र या पक्षांच्या बॅनरवर त्यांचे फोटो दिसत नाहीत अशी टीका संभाजी ब्रिगेडचे मुख्य संघटक अमोल मिटकरी यांनी केली आहे. ते मुंबईत वरळी इथं संभाजी ब्रिगेडच्या उमेदवाराच्या प्रचारसभेत बोलत होते. रस्ते, गटारं, शौचालयं बांधली म्हणजे विकास होत नाही असं ते म्हणाले. यावेळी गुजरातमधल्या पाटीदार समाजाचे नेते चिराग पटेल यांनी भाजपावर टीका केली. वर्तमानातील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी संभाजी ब्रिगेड हा जनतेला पर्याय असेल असं पटेल यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद प्रतिबंधक कारवायांदरम्यान सुरक्षा दलांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी दिला आहे. ते काल नवी दिल्ली इथं वार्ताहरांशी बोलत होते. काश्मीरमध्ये स्थानिकांच्या आक्रमक वागणुकीमुळे बळींच्या संख्येत वाढ होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. उत्तर काश्मीरमध्ये बांदीपोरा इथं पराया मोहल्ला भागात लपलेल्या दहशतवाद्यांवर कारवाई करायला गेलेल्या तीन जवानांवर स्थानिकांनी जोरदार दगडफेक केली. या दगडफेकीमुळे दहशतवादी सावध झाले आणि त्यांना लष्कराच्या जवानांवर हँड ग्रेनेड फेकण्याची तसंच ए के सत्तेचाळीस रायफलमधून गोळीबार करण्याची संधी मिळाली. दहशतवाद्यांच्या गोळीबारात तीन जवान शहीद झाले तर इतर काही जण जखमी झाले. या घटनेची गंभीर दखल बिपिन रावत यांनी घेतली आहे. या भागातले स्थानिक शस्त्र हाती घेणार असतील, दहशतवाद्यांना पाठबळ देणार असतील, इसिस आणि पाकिस्तानचे झेंडे फडकवणार असतील तर त्यांना आम्ही राष्ट्रविरोधी घटक मानू आणि त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई करायला मागे पुढे पाहणार नाही असं रावत म्हणाले. काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये लष्कराच्या एका मेजरसह चार जण शहीद झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी या जवानांना श्रद्धांजली वाहिली आहे.
सर्वोच्च न्यायालयात आणखी पाच न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी या न्यायाधीशांच्या नियुक्तीपत्रावर स्वाक्षरी केली. या न्यायाधीशांच्या नियुक्तीमुळे सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांची संख्या अठ्ठावीस झाली आहे. यापूर्वी न्यायालयात तेवीस न्यायाधीश होते. प्रत्यक्षात सर्वोच्च न्यायालयासाठी न्यायाधीशांची एकतीस पदं स्वीकृत आहेत. नव्या न्यायाधीशांमध्ये चार राज्यांच्या उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीशांचा समावेश आहे. भारतीय स्टेट बँकेला जागतिक स्तरावरची बलाढ्य बँक म्हणून ओळख मिळण्याच्या दिशेनं केंद्रीय मंत्रिमंडळानं काल महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. स्टेट बँक आणि तिच्या पाच सहयोगी बँकांचं विलिनीकरण करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यानुसार आता State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Mysore, State Bank of Travancore, State Bank of Patiala आणि स्टेट बँक ऑफ हैदराबाद या बँकांचं स्टेट बँकेत विलिनीकरण होणार आहे. या निर्णयामुळे स्टेट बँकेच्या कार्यक्षमतेत वाढ होईल आणि बँकांच्या व्यवहारांवरचा खर्चही कमी होईल असं जेटली म्हणाले. महिला बँकेच्या स्टेट बँकेतल्या विलिनीकरणाचा प्रस्ताव मात्र अद्यापही विचाराधीन आहे असंही जेटली यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या संबंधांबाबत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री रेक्स टिलरसन यांची काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. दोन्ही देशांदरम्यान असलेले संबंध अधिक बळकट करण्याचा आणि विविध क्षेत्रात एकत्र काम करण्याचा पुनरुच्चार टिलरसन यांनी केला. दोन्ही देशांच्या संबंधांबरोबरच प्रादेशिक आणि जागतिक हितांच्या बाबींना अमेरिका प्राधान्य देत आहे असं त्यांनी सांगितलं. संरक्षण आणि ऊर्जा क्षेत्रासहित विविध क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यावर त्यांनी भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेल्या जागतिक दहशतवाद विरोधी मोहिमेसंदर्भात देखील सुषमा स्वराज आणि टिलरसन यांच्यात चर्चा झाली. तामिळनाडूमध्ये अद्यापही राजकीय पेच प्रसंगावर तोडगा निघालेला नाही. चेन्नईमध्ये अण्णा द्रमुकमधल्या प्रतिस्पर्धी गटांनी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेतली आणि सत्ता स्थापनेची संधी आपल्याला मिळावी अशी मागणी केली. तामिळनाडूचे काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पनीरसेल्वम आणि त्यांच्या प्रमुख विश्वासू सहकार्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि आपण दिलेला राजीनामा मागे घ्यायला परवानगी देण्याची विनंती केली. सदनात आपलं बहुमत सिद्ध करण्याची संधी द्यावी अशीही मागणी राज्यपालांकडे त्यांनी केली. दरम्यान बेहिशोबी संपत्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या अण्णा द्रमुकच्या नेत्या व्ही के शशिकला काल बंगळुरूच्या न्यायालयासमोर शरण आल्या. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना दोषी ठरवत चार वर्षांचा तुरुंगवास आणि दहा वर्ष निवडणूक लढवायला बंदी घातली असून ताबडतोब न्यायालयासमोर शरण येण्याचे आदेश दिले होते.
उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान काल झालं. अकरा जिल्ह्यांमधल्या सदुसष्ट जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी पासष्ट टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त विजय देव यांनी दिली. उत्तराखंडमध्ये विधानसभेच्या सत्तरपैकी एकोणसत्तर जागांसाठी मतदान झालं. इथे सरासरी अडुसष्ट टक्के मतदान झालं असल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त संदीप सक्सेना यांनी दिली. दरम्यान उत्तर प्रदेशातल्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यासाठीही उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. या टप्प्यातलं मतदान आठ मार्चला होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या पिंपरी गावात नव्वद टक्के आदिवासी समाज असून त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. इथल्या शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यासाठी आवश्यक असलेल्या तंत्रज्ञानाची माहिती उपलब्ध होत नव्हती. या समस्येवर मात करण्यासाठी गावातल्या शिक्षित तरुणांनी संपूर्ण गावाला वायफायच्या माध्यमातून मोफत इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली. सरदार वल्लभभाई पटेल वाचनालयाच्या सहकार्यानं ही सेवा पुरवण्यात आली असून व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्तानं शहरांमध्ये गेलेले गावातले युवक शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि आर्थिक मदत उपलब्ध करून देत आहेत. इंटरनेट सेवेचा शेतकऱ्यांसोबतच विद्यार्थ्यांनाही अभ्यासासाठी उपयोग होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातलं पिंपरी हे गाव जिल्ह्यातलं पहिलं वायफाययुक्त गाव ठरलं आहे.
आधुनिक शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी व कॅशलेस व्यवहारासाठी इंटरनेटची गरज होती. युवकांनी राबवलेला उपक्रम हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे.
समृद्ध शेतीसाठी बदलत्या तंत्रज्ञानाच्या आधारे कृषी मूल्यवर्धित साखळी निर्माण करण्याची गरज असल्याचं मत निवृत्त विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांनी व्यक्त केलं. उस्मानाबाद आकाशवाणी केंद्राच्या रेडिओ किसान मित्र किसान लक्ष्मी पुरस्कार वितरण समारंभात ते काल बोलत होते. यावेळी कृषी सहसंचालक के व्ही देशमुख, उस्मानाबाद आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख संजय बरोदे उपस्थित होते. शेतकऱ्यांनी बदलत्या कृषी अर्थक्रांतीमध्ये शेतकरी गट आणि शेतकरी कंपन्यांच्या माध्यमातून विकास करावा, काळानुरूप अर्थक्रांतीत रोकडविरहित सारखे होणारे बदल आत्मसात करावेत असंही दांगट म्हणाले. बीजोत्पादन, कृषी यांत्रिकीकरण तसंच शासनाच्या विविध योजनांमध्ये शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन के व्ही देशमुख यांनी केलं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उत्कृष्ट शेती करणाऱ्या महिला शेतकऱ्यांना यावेळी रेडिओ किसान लक्ष्मी पुरस्कार आणि शेतकऱ्यांना रेडिओ किसान पुरस्कार तर सहाय्य करणाऱ्यांना रेडिओ किसान मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
अहमदनगर जिल्ह्यातल्या बनावट दारू प्रकरणी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयावर धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी रुग्णालयाच्या कॅन्टीनमधून बनावट दारू, दारूचे टीन, दारू निर्मितीचे रसायन आणि काही कागदपत्र हस्तगत केली. जिल्हा शासकीय रुग्णालयातल्या कॅन्टीनमध्येच दारू निर्मिती केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आल्यानं जिल्ह्यात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलं असून एक जण फरार आहे. पोलिसांनी सहा जणांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. आणि आता पाहूया हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून उर्वरित किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून निकराचे प्रयत्न, प्रचारात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. तामिळनाडूत सत्ता स्थापनेसाठी शशिकला आणि पन्नीरसेल्वम गटाचे दावे प्रतिदावे सुरू, चित्र अद्याप अस्पष्ट. काश्मीरमध्ये स्थानिकांच्या आक्रमक वागणुकीमुळे बळींच्या संख्येत वाढ होत असल्याचा लष्कर प्रमुखांचा आरोप. सर्वोच्च न्यायालयात पाच न्यायाधीशांची नियुक्ती. भारतीय स्टेट बँकेत तिच्या पाच सहयोगी बँकांच्या विलिनीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि अहमदनगर जिल्ह्यात शासकीय रुग्णालयात दारू निर्मिती प्रकरणी पोलीस कारवाई सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.